वंचित बहुजन आघाडीचे चांदवड तालुका अध्यक्ष संतोष केदारे यांच्या पुढाकाराने आणि प्रयत्नाने बनवण्यात आलेले चांदवड शहरात वंचित बहुजन आघाडीचे तालुका संपर्क कार्यालयाचे उद्घाटन नाशिक पूर्व जिल्हाध्यक्ष कपिल अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातील गरजू आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संपर्क करण्यासाठी कार्यालयाची आवश्यकता असते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. यावेळी जिल्हा महासचिव संजय जगताप यांच्यासह चांदवड तालुका महासचिव प्रवीण वानखेडे, संतोष जाधव, हिरामण मोरे, ऋषिकेश बोराडे, विवेक निर्भवणे, तुकाराम मोरे, योगेश बोराडे, तुषार अहिरे, सद्दाम तांबोळी, नवाज शाह, राहुल निर्भवणे, उमर पठाण, ऋषिकेश मोरे, शर्मा टेलर, अनिकेत निर्भवणे, मुस्ताक शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या चांदवड या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे आज चांदवड येथे वंचित बहुजन आघाडीचे संपर्क कार्यालय अ, उद्घाटन होत आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नाशिक पूर्व जिल्हा अध्यक्ष आदरणीय कपिल भाऊ आय आयरे यांच्या हस्ते आपण अ, फीत कापून या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करावे अशी मी कपिल भाऊ आयरे यांना विनंती. सगळंच भारी होतं. वंचित बहुजन आघाडीचा
बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कपिल भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बसा भाऊ, खुर्ची बसा.